माझे कुटुंब. आजीशिवाय संस्कार नाही, आजोबांशिवाय संघर्ष नाही, आईशिवाय घराला घरपण नाही, बाबांशिवाय आयुष्याला अर्थ नाही, बहिणीशिवाय मज्जा मस्करी नाही, भावाशिवाय भांडण आणि लाड नाही आणि ज्यांच्याशिवाय चार भिंतींचं घर नाही, अशा सर्व नात्यांनी फुललेलं बहरलेलं माझं घर म्हणजे माझं कुटुंब, जे माझ्या सुखदुःखात सदैव माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं असतं, ज्यांच्या आधाराने मी कोणतेही यश आपल्याजवळ खेचून आणू शकतो. माझ्या घरात एकूण 6 सदस्य राहतात. आई, बाबा, मी आणि माझी बहीण. गावाकडे माझे आजी आजोबा असतात. बाबांच्या कामामुळे आम्ही शहरात राहतो, पण आजी आजोबांना शहरातलं वातावरण जमत नाही. ते सारखे आजारी पडतात, म्हणून ते गावाकडे राहतात. परंतु आम्हाला जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा आम्ही गावाला जातो, आजी आजोबांना भेटतो. त्यामुळे ते आमच्यापासून लांब राहतात असं कधी वाटतच नाही. ते पण बाबांना वेळ भेटला नाही तर 2 दिवस आमच्याकडे राहायला येतात. पण हे आमचं सर्वांचं कुटुंब आनंदी आणि छान आहे. कुटुंबात सर्वजण एकत्र राहतात म्हणजे कधीतरी कोणत्यातरी गोष्टीवरून मतभेद हे होतच असतात. पण आमच्या घरात हे मतभेद जास्त वेळ टिकत नाही. सर्वजण एकत्र बसून त्यावर उपाय शोधतात. रोजच्या कामात सर्वजण जरी व्यस्त असले तरी आपल्याला एक क्षण निवांत हवा असतो, आपल्या माणसाचा वेळ हवा असतो आणि ती जागा म्हणजे आपलं कुटुंब, असं मला मनापासून वाटतं. कारण माझे सर्वांकडूनच खूप लाड होतात. आजी आजोबा तर माझा प्रत्येक हट्ट पूर्ण करतात. काही संकट आलं तरी आम्ही सर्वजण एकमेकांना आधार देतो. कुटुंब हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं असतं याची जाणीव आपल्याला कोरोना काळात सर्वांनाच झाली. त्यामुळे सर्वांनी आपल्या कुटुंबाला जपा. आपण सर्व काही कमावू शकतो, पण आपली माणसं आणि त्यांचा जिव्हाळा अनुभवण्यासाठी कुटुंबच हवं असतं. मला कोणतीही आनंदाची किंवा दुःखाची कोणतीही गोष्ट समजली तरी मी पहिल्यांदा आठवण काढतो ती माझ्या कुटुंबातील माणसांची. खरंच माझं कुटुंब खूप छान आहे आणि मीही त्यात आनंदी आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.